नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खरपूस कुरकुरीत व एकदम पातळ अशी बेसनपोळी करणार आहोत. ही बेसनपोळी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, तसेच स्नॅक्स म्हणूनही ही बेसनपोळी तुम्ही खाऊ शकता. तर अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बेसनपोळीसाठी इथे एक वाटण तयार केलेलं आहे. त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडेसे धने व थोडीशी बडीशेप घालून मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. ते वाटण यामध्ये घालून घेऊया. तसेच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया व सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी बेसनपीठ घालून घेऊया. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण डोशासाठी पातळ असं बॅटर तयार करतो अगदी त्याप्रमाणेच इथं एकदम सैलसर म्हणजे एकदम पातळ असं बॅटर हे बनवून घ्यायचं आहे. बेसनपोळीसाठी एकदम बारीक असा कांदा इथे चिरून घेतला असल्यामुळे बेसनपोळी एकदम पातळ तयार होते. यामध्ये अर्धा चमचा ओवा असा हाताशी हातावरती घेऊन थोडासा चोळून यामध्ये घालून घेऊया. बेसनपोळी एकदम कुरकुरीत व खरपूस तयार होण्यासाठी यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालून सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती अर्धा चमचा पाणी घालून परत एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. तर इतपत आपण इथे हे मिश्रण पातळ तयार करून घेतलेलं आहे. इथे हे मिश्रण भिजत ठेवायची अजिबातही गरज नाही. लगेचच आपण बेसन पोळ्या तयार करून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटी पळी भरून तेल घालून घेऊया. तेल सर्व बाजूने तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पोळी अजिबातही तव्याला चिकटून राहणार नाही. आता यातील एक पळी भरून मिश्रण यावरती ओतून घेऊया. मिश्रण असं ओतल्यानंतर हाताने थोडंसं अशी पोळी पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी पातळ पोळी हवी आहे तितकी पातळ तयार करून घ्यायची आहे. हे मिश्रण सर्व बाजूने चांगले पसरण्यासाठी तुम्ही इथे चमच्याचाही वापर करू शकता. मध्यम आचेवरती पोळी दोन मिनिट भाजल्यानंतर पोळीच्या कडेने तेल सोडून घेऊया व दोन्ही बाजूंनी खरपूस अशी पोळी भाजून घेऊया. या बेसन पोळीमध्ये तुम्ही कांद्याव्यतिरिक्त टोमॅटोही वापरू शकता. इथे मी ही बेसन पोळी मध्यम आचेवरती भाजून घेतलेली आहे व या पोळीला दोन्ही बाजूने छान असा रंगही आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली पोळी अजिबातही तव्याला चिकटलेली नाही, एकदम मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे दुसरीही पोळी तयार करून घेऊया. खूप जास्त मोठमोठ्याही पोळ्या तयार करून घ्यायच्या नाहीत, छोट्याशाच पोळ्या करायच्या आहेत व एकदम पातळ अशा बनवायच्या आहेत, तरच या पोळ्या एकदम मस्त तयार होतात व सर्व बाजूने चांगल्या खरपूस भाजल्या जातात. तुम्हाला जर ही बेसन पोळी एकदम कुरकुरीत अशी हवी असेल तर तुम्ही एकदम मंद आचेवरती पोळी भाजून घेऊ शकता, परंतु मला किंचितशी मऊसूद अशी पोळी हवी होती म्हणून मी इथे मध्यम आचेवरती पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत.
तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बेसन पोळी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.